नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडच्या एसडीएम म्हणून करिश्मा_नायर यांनी सोमवार दिनांक 11 डिसेंबर रोजी पदभार घेतला. नायर यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष अधिकारी मिळाल्याने पदभार घेताच त्यांनी कामाला सुरुवात केली असून या विभागातील ढेपाळलेला कारभार आता त्या कशा पद्धतीने सुधारतात याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. IAS अर्थात भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी असलेल्या करिश्मा_नायर यांची काही दिवसांपूर्वी बीड येथे एसडीएम म्हणजेच उपविभागीय दंडाधिकारी किंवा सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवारी नायर यांनी बीडच्या एसडीएम पदाचा पदभार स्वीकारला. या विभागाचा त्यांनी आढावा घेत अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. या विभागाला गेल्या अनेक दिवसांपासून एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची गरज होती. अखेर करिश्मा_नायर यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष महिला अधिकारी यांची बीडच्या एसडीएम पदी नियुक्ती झाल्याने महसूल विभागाचा कारभार सुधारण्याचे त्यांच्यापुढे आव्हान असणार आहे.